नमस्कार विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, आज मला काही महत्त्वाच्या विषयावरती तुमच्यासोबत बोलायचं आहे. तो म्हणजे हा आहे की स्पर्धा परीक्षेमध्ये आल्याच्या नंतर काही विद्यार्थी हे सुरुवातीला ते टार्गेटच असं निश्चित करतात व आपण आता सुरुवात केलेली आहे आणि सुरुवातीच्या वर्षामध्ये किंवा एका वर्षामध्ये हे स्पर्धा परीक्षेतून आपल्याला यशस्वी होता येत नाही. मग त्याच्यासाठी त्यांच्या डोक्यामध्ये पक्क हे बसलेलं असतं की कमीत कमी 3 वर्ष 4 वर्षे लागतातच आपल्याला. परंतु ही जर मानसिकता तुमची जर या ठिकाणी जर असेल स्पर्धा परीक्षेमध्ये उतरल्याच्या नंतर, तर निश्चितपणानं तुमची पंचवार्षिक योजना कंप्लीट झाली तरी हातामध्ये यश तुमच्या त्या ठिकाणी पडणार नाही. दुसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, तुमची मानसिकता कशी आहे, तुम्ही विचार कसा करताय. जर तुम्ही विचार जर केला किंवा मी आता सुरुवात केलेली आहे आणि एका वर्षामध्ये मला कुठलीही सरळ सेवेची पोस्ट काढायची आहे, तर निश्चितपणानं तुम्ही ती काढू शकता. कारण तुम्ही ज्या परीक्षेची तुम्ही तयारी करताय त्या परीक्षेची डिमांड काय आहे तुम्हाला तेवढी जर लक्षात जर आली आणि तुम्ही त्यानुसार जर त्या डिमांडनुसार जर तुम्ही जर सप्लाय करत जर गेलात तर 100% तुम्हाला लवकरात लवकर त्या ठिकाणी यश जे आहे ते यश प्राप्त होतं. परंतु स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रामध्ये अनेक विद्यार्थी भटकत जातात. हे थोडं कटू वाटेल परंतु हे अत्यंत सत्य आहे. आणि मग अशा लोकांमुळे जे आहे एक नकारात्मकता खूप मोठ्या प्रमाणामध्ये तयार होते. त्याचबरोबर काही लोक सुरुवातीला अभ्यास हा चांगला सुरू करतात, परंतु नंतर जे आहे त्यांचा ट्रॅक बदलला की ते जे आहे त्या अभ्यासापासून दूर जातात. मग त्या अभ्यासामध्ये सातत्य राहत नाही. स्पर्धा परीक्षेमध्ये जर सगळ्यात काय महत्त्वाचं असेल तर ते तुमचं सातत्य महत्त्वाचं आहे. जर तुमच्याकडे सातत्यानं अभ्यास करण्याची तयारी जर नसेल कुठलीही पोस्ट निघेपर्यंत, तर फार तुम्हाला उशीर लागेल स्पर्धा परीक्षेमध्ये यशस्वी होण्यासाठी. यदा कदाचित तुमच्या हातात काही लागायचं पण नाही. तुम्ही त्याच्यामुळं तुम्हाला सर्वप्रथम जे आहे तुमची अभ्यासाची सुरुवात जी आहे ती एकदम योग्य पद्धतीनं होणं गरजेचे आहे. आणि तुमची अभ्यासाची सुरुवात जर योग्य पद्धतीनं व्हायची जर असेल तर पहिल्यांदा तुम्ही या ठिकाणी ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे किंवा तुम्हाला कुठल्या परीक्षेची तयारी करायची आहे. ठीक आहे, मग स्पर्धा परीक्षेमध्ये जवळपास अनेक परीक्षांचा सिलेबस अभ्यासक्रम हा सारखाच असतो, परंतु काही लोक जे आहेत ते म्हणतात की मला फक्त पोलीस भरती करायची. ठीक आहे, मग त्यांना थोडं वेगळ्या पद्धतीनं थोडं डीपमध्ये आणि सखोल ज्ञान देण्याचा प्रयत्न केला की ते म्हणते असलं पोलीस भरतीला येतच नाही.
तसलं पोलीस भरतीला येतच नाही, असला MPSC ला प्रश्न येतो, पण असं काही बी नसतंय. आलं लक्षामध्ये? कधी कोणत्या पेपरमध्ये कसा प्रश्न विचारला जाईल हे आपल्या हातामध्ये नाही. म्हणून तुम्ही जर या स्पर्धा परीक्षेमध्ये जर उतरला तर एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, शिकार करायला निघालात ना तर वाघाचीच शिकार करायचंय हा विचार मनामध्ये असू द्या. तुम्ही जर सशाची शिकार करण्याचा विचार करून घराच्या बाहेर शिकारीला जर पडलात आणि यदा कदाचित तुम्हाला त्या ठिकाणी ससं सापडलं बी, ठीक आहे, आणि समोरून वाघ आला तर काय करावं लागेल तुम्हाला? ससं सोडून पळावं लागेल ना. त्याच्यामुळं तयारीच अशीच ठेवायची, चला जंगलात शिकारीला गेलो ना तर वाघाचीच शिकार करून आणेल. आलं लक्षामध्ये? हे अशा दृष्टिकोन हा तुमचा त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. तसं तुम्ही या ठिकाणी स्पर्धा परीक्षेमध्ये उतरल्याच्या नंतर आता मी तयारी सुरू केलेली आहे ना, आणि कुठलाही मोठेपणा बडेजावपणा असा न सांगता, ठीक आहे, आणि त्या अभ्यासाचा अहंकार गंड मनामध्ये न बाळगता एकदम शांततेनं तुम्ही कुठल्याही चांगल्या मार्गदर्शकाच्या म्हणजे मार्गदर्शनाखाली तुम्ही तयारी करा. मी शब्द खूप जाणीवपूर्वक वापरतोय, चांगल्या मार्गदर्शकाच्या नियंत्रणाखाली, मार्गदर्शनाखाली तुम्ही ही तयारी करा. मार्गदर्शक हा प्रत्येक चांगलाच असतो, परंतु त्यातल्या त्यात तुम्हाला यशाकडे लवकरात लवकर घेऊन जाणारे काही मार्गदर्शक जागोजागी आहेत, तुम्हाला त्यांचा शोध घेता आला पाहिजे. आणि हा शोध घेण्यामध्ये जो कोणी यशस्वी ठरला तो लवकरात लवकर यशस्वी होऊ शकतो. त्याचबरोबर या स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रामध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला नाविन्य जे आहे किंवा बदलती परीक्षा पद्धती जी आहे, ही बदलती परीक्षा पद्धती देखील माहिती होणं खूप गरजेचं आहे. नाहीतर तुम्ही जर ट्रॅडिशनल पद्धतीनं, पारंपरिक पद्धतीनं जर तुम्ही अभ्यास जर केला तर तो अभ्यास सध्याच्या काळामध्ये या स्पर्धेच्या युगामध्ये तो कुचकामी ठरणार आहे. त्यामुळे तुमच्या हातामध्ये त्या ठिकाणी यश पडणार नाही. म्हणून तुम्ही तुमच्या अभ्यासाचा ट्रॅक बदलणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही हा ट्रॅक बदलला आणि बदलत्या परीक्षा पद्धतीनुसार तुम्ही जर तुमचा अभ्यास जर केला, मग त्याच्यासाठी ही परीक्षा पद्धती कशा प्रमाणात बदलत चाललेली आहे हे तुम्हाला समजायचं जर असेल तर मागच्या वर्षीचे जे काही प्रश्नपत्रिका आहेत त्या प्रश्नपत्रिका तुम्ही सातत्यानं सोडवणं गरजेचं आहे. त्याच्यातल्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर संबंधित विषयाच्या शिक्षकाकडे जाऊन तुम्ही त्या शंकेचं निरसन जे आहे ते तुम्ही त्या ठिकाणी करून घेतलं पाहिजे. हीच खरी तुमच्या यशाची गुरुकिल्ली आहे. पटलं तर घ्या, नाही पटलं तर सोडून द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.